बनवले आज?
ही बालुशाही.
आमच्या आकाने खूप छान अशा अशा बालुशाही बनवल्यात, ती पण एकदम गावरान तुपात, म्हणजे असं आहे ना.
चांगल्या बनवल्या.
लय छान बनवल्या ना. आता कशा बनवल्यात ती तुम्हाला आका व्हिडिओ पण दाखवती. आका एक तोडून दाखव त्यांना, तू कशी बनवली ती दाखव. हो का?
हो का?
कशी खुसखुशीत आणि एकदम अशी खमंग झाली आहे का?
हो का?
तोडून दाखवले आकाने एकदम.
जाळी बनली बघा कशी.
हा, चालतंय. आता दाखव व्हिडिओमध्ये कसं कसं आहे ना, काय काय घेतलं ते नक्की सांग.
हा, सगळं सगळं सांगते आता.
हा, आज आका तू काय बनवून दाखवणार आहे?
ही बालुशाही.
आज आका आमची मस्त अशी बालुशाही बनवून दाखवणार आहे का नाही?
बालुशाही करायची.
आता काय काय घेतलं सांग आका बालुशाहीला. हा, सांग काय काय घेतलं आका.
काय हो का, ही ही घेतलंय काय बा.
हा, मैदा 2 वाट्या.
आणि अर्धी वाटी दही.
हां.
हे तूप घेतलंय अर्धी वाटी.
हां, तूप घेतलं इथं.
हा, मीठ थोडं घेतलंय. आणि सोडा, बेसन सोडा.
सोडा. बेकिंग नाही, बेकिंग सोडा घेतलाय.
अर्धा चमचा.
हां.
आता हे मिक्स करायचं, मळायचं.
हां, चालतंय. आता
चाळून घेतलाय बघा.
हां, चालतंय. आता हे मस्त आम्ही चाळून स्वच्छ केलाय मैदा. ह्या 2 वाट्यात बघू शकता, प्रमाण तुम्हाला सांगितलंय, 2 वाट्या मैदा. सोडा आणि मीठ दोन्ही एकत्र करून टाकायचं. आता बेकिंग सोडा आणि मीठ टाकले, एक जीव केलं, ते सगळं मळून घेतलंय.
आता काय दही टाकायचं.
हा, आता इथं मस्त आम्ही तूप गरम करून घेतलंय. हे तूप टाकून घ्यायचं छान असं, गारच करून घ्यायचं, लय पण नाही गरम घ्यायचं.
पीठ मऊ मऊ करायचं चोळून ती तुपाने एकजीव करायचा त्याचा असा. का कसं होतंय मुटका.
चुळू चुळू चांगलं घ्यायचं, म्हणजे तूप सगळं त्याला पोचतंय.
तूप पोचतंय.
आता दही टाकून घ्यायचं.
का दही टाकून घेते आता.
हलक्या हलक्या हातानेच मळायचं आपण.
असं हलक्या हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचं.
कणकीवर नाही मळून घ्यायचं.
नाही मळायचं लय ओलं.
हलक्या हाताने तुम्ही जेवढं मळता ना तेवढं त्याला पदर सुटतात बालुशाहीला, त्यामुळे हलक्या हाताने चांगलं मळून घ्यायचं. दही हे चांगलं आता मिक्स झाले बघू शकता. आता थोडं थोडं पाणी करत मळून घ्यायचं हलक्या हलक्या हाताने. बघा आकाने मस्त असा असा गोळा मळून घेतलाय.
हो का? लाव का?
हा.
हो का?
हो का, असं मळून घ्यायचं. चालतं, आता कर बालुशाही. आकाने मळले, आता झाकून ठेवू तोपर्यंत आपण पाक करून घेऊ. हां.
हो, तर घेतली 2 वाट्या.
आता मैदा 2 वाटे घेतले आणि त्याच वाटीने आपण साखर 2 वाट्या घ्यायचं पाकासाठी.
हो. मैदा घेतला होता 2 वाट्या, आता साखर घेतली 2 वाट्या.
हा, आता त्याचा आपण पाक करू.
ह्याचा पाक करायचा.
आता इथं आपण पाकाला टाकू. आता 2 वाट्या साखर आणि त्याची त्या वाटीने पाणी टाकून घ्यायचं. आता ह्याचा आपण पाक तयार करू. आता छान पाक करून घेऊ आधी. 2 वाट्या साखर आणि 1 वाटी पाणी, एवढं बरोबर परफेक्ट प्रमाण आहे साखरेचं पाकाचं.
हे घडली.
विरघळली का साखर?
हे घडली. काय साखर आहे.
आता 10-15 मिनटं हलवत राहायचं. ह्याचा लेपन असा हे नसतो पातळ, म्हणजे गुलाबजाम करतो का तसा करायचा पाक. आता होता आलाय चांगला पाक आपला. आता होता आलाय छान आपला पाक.
तिकडे मांड.
आता मस्त आपला पाक होत आलाय. अजून 5 मिनिटांनी मग गॅस बंद करायचा. आता मस्त आपला पाक झाला, बघू शकता इथं असं एकदम छान झाला, असा घट्ट. लय पण ह्याला हे करायचं नाही पातळ. मस्त ह्याला गार करायला घेऊ आपण, हाय ना का?
हा, खाली मांडायचं उतरू.
हां, इकडं आता आपला पाक ना मस्त थंड करायला ठेवला आहे, बघू शकता इथं. मस्त तेल ठेवलं आहे तापाय आता इथं. आता ह्या मस्त आपण अशा बालुशाया करून घेऊ.
बघा, पीठ असं झालं, पिठी झाले बघा, मुरले आता.
आता अशा बालुशाया करून घे छानपैकी. हो का, अशी दाखवा का. अशी मस्त करून घ्यायची आहे का ना. आता सगळ्या बनवून घे. तेल तापलं का? आलंय तापत. आता मस्त इथं आमच्या आकाने बालुशाया बनवून घेतल्यात, बघू शकता. मस्त इथं आता आमच्या बालुशाया बनवून झाल्यात, बघू शकता. 2 वाट्यात इतक्या झाल्या बालुशाया, 10-15 झाल्या बालुशाया आहे का नाही? चालते. आता हे मस्त तळून घेऊ. आता तेलात तेल पण तेल तापले छानपैकी. आता टाकून घे, सोडून घे.
घेऊ का?
हां, सोडा आता. आता मस्त आपल्या इथं बालुशाया झाल्या, आता काढून घेऊ आहे का नाही. छान फुगल्यात, बघू शकता इथं. आता मला दुसऱ्या सोडून घेतल्यात. आता बारीक गॅसवर करायच्या, एकदम बारीक गॅसवर काही करायची ना गं.
तळायचं बारीक गॅसवर तळायचं.
हां, हां, बघा हो का कसे फुगले आहे का, टम झाल्यात असं एकदम. म्हणजे पाक ना असा आतपर्यंत मुरतो चांगला.
बघू शकता. ठीक आहे. मस्त आता खरपूस तळून झाली आहे ना.
हम्म.
आता काढून घेऊ छानपैकी. दाखव गं एक अशी. बघा कशा फुगल्यात आहे का. थांबा, असे पाक जातो म्हणजे आत. घे काढून आता. आता मस्त आमच्या आका काढून घेते छानपैकी. आता घे सगळ्या काढून छानपैकी अशा बालुशाही.
हम्म.
आका झाल्या का आता मस्त तळून?
हा, बघ हे कसल्या झाल्या ठेव.
हां,
कशा पिवळ्या जरद झाल्यात बा, खरपूस भाजल्यात.
म्हणून बघा कशा असं असं पडदं सुटल्यात आहे का हो का.
पडदं फुटल्यात त्याला.
मस्त झाल्या तर.
हम्म.
आता पाकात टाकून घेऊ छानपैकी.
हम्म.
बघू शकता. आता इथं मस्त पाक झालाय आपला आहे का नाही मागाशी केलेला.
हा, हे हे काय पाक असा करून घेतलाय, आता त्यात सोडायच्यात
हो का, असा करून घ्यायचा पाक. हां, आता सांग.
केलेले.
हो का, आता अशी घ्यायची बालुशाही. असं चांगलं दाबून घ्यायचं. आता अशी नितळायची, अशी ठेवायची. मस्त सगळं ठेवून घे सगळ्या अशा. बघा आता आमच्या आकाने किती खूप छान अशा बालुशाही बनवल्यात हो का.
बालुशाही बघा,
कशा हो का, कशा झाल्यात बालुशाही.
बघा कशा झाल्यात. करून बघा, करून बघा, खाऊन बघा, लेकरांना करून घालायचं असंच.
हां सांग. हा इकडं बघ.
काय काय पदार्थ घालीजा करून.
मग काय आता एका ताईंनी कमेंट केली तर मला नाव काय आठवत नाही, त्यांचं नाव सांगन मी. त्या ताईंनी तुमच्यासाठी खास केल्यात मी बालुशाही.
हा.
पाटील ताईंनी सांगितले होते वाटतं. पाटील ताईच म्हणल्या होत्या की बालुशाही सांगा अक्काला बनवायला. म्हणून मग आज आम्ही अक्काला सांगितली की तू बनव बालुशाही.
आता अशी बघा करून मग अशी
त्या पाटील ताईंनी सांगितली. ताईंसाठी आज मस्त अशी आवर्जून केली आमच्या अक्काने.
आवर्जून केली.
आहे ना अक्का?
हा,
काय म्हणतीस त्या ताईंना सांग.
केली बघा, आवर्जून केली, खाऊन बघा, करून घाला घरातल्या लेकराल्या माणसाला. तुम्ही बी खावा, कशी झाली म्हणून सांगा,
हा हा हां,
किमिट करा.
कमेंट करा.
Bye bye.
<laughs> Comment करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा,
चालतं ना, असंच चॅनल आमचं बघत राहा, व्हिडिओ बघत राहा म्हणा.
बघत राहा येडे, काय करायचं ते आणि सांगा.
आजच सांगत जा. चालतंय.
लागली ती
मस्त अशा एकदम अशा खुसखुशीत एकदम अशा बालुशाही आमच्या अक्काने बनवल्यात.
त्या पोराला बी.
चालतंय मग आता आहे ना अक्का?
हं. चांगल्या झाल्या त्या.
हा छान झाल्या तर मग आता बाय बाय करती.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
आमच्या आकाचं बाय बाय असतं आहे का नाही? आणि आवरून कमेंट करत जा आणि सांगत जा.
कमीत करीत जा आणि सांगा जा काय काय करायचे ते अजून सांगा.
हा, तुम्हाला आका सगळं बनवून दाखवून.
हा.
एका ताईंनी बी कमेंट केली की बाजरीच्या पापड्या दाखवा.
हा.
मग ते पण दाखवा आम्ही तुम्हाला बाजरीच्या पापड्या कशा बनवायच्या आहे ना. चालते मग. कशी वाटली बालुशाही नक्की कमेंट करून सांगा.
हा.
चालते, बाय बाय.